आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारी आणि एकदम सॉफ्ट अशी milk powder barfi. अगदी दहा ते वीस मिनिटांमध्ये होऊन जाते. सो चला स्टार्ट करूया. बॉलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दीड वाटी मिल्क पावडर घ्यायचा आहे. इथे आपण दोन वाटी पण घेऊ शकतो, मी दीड वाटी घेतलेला आहे. Then अर्ध्या वाटीला थोडंसं मध्ये कमी तूप टाकायचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे आपल्याला जे आहे त्या मिल्क पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे अशा हात आपण बाइंडिंग केली तर ते एकजीव झाला पाहिजे गोळा, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते साईडला ठेवायचं, दुसरीकडे आपण गॅसवर ठेवायचे आहे. आणि दीड वाटी मिल्क पावडर घेतले तर दीड वाटीचमध्ये साखर टाकायची आहे आपल्याला. आणि दीड वाटी साखर टाकली तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटीचं साखर घेतली असेल तर आपण अर्धे वाटी पाणी घेऊ शकतो आपण. नंतर त्याला जे आहे ते आपल्याला त्याची चाचणी तयार करायची आहे. एक तार येईपर्यंत आपल्याला गॅसवर त्याला चांगल्या प्रकारे जे आहे ते ढवळत राहायचं आहे. एक तार होऊ द्यायची आहे आपल्याला, नाहीतर आपली बर्फी जी आहे ते फिसकून जातील आणि बरोबर ते येणार पण नाही. आणि नंतर जे आहे तिकडे चाचणी होते तोपर्यंत तिकडे आपण एका प्लेटमध्ये जे आहे ते आपण त्याला तूप लावून घेत आहोत, जेणेकरून आपली बर्फी आपण त्याच्यामध्ये टाकली की ते पटकन उष्टेल त्याच्याने. आणि त्याच्यावरती मस्त असे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, पिस्ता, बदाम, काजू, जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडतं ते ड्रायफ्रूट टाका. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला जे आहे ते म्हणजे साईडला ठेवून द्यायचं आहे प्लेट. आणि इकडे जे आहे ते आपली चाचणी झालेली आहे, एक तार आलेली आहे त्या चाचणीला. आणि त्या चाचणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपलं मिल्क पावडर जे आपण करून ठेवलेलं होतं बाइंडिंग वगैरे मस्त तूप टाकून वगैरे, ते आपल्याला मिल्क पावडर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, एकदम कंटिन्युअसली हलवायचं आहे आपल्याला, त्याला सोडायचं नाही, नाही तर ते खालून एक तर जळून जाईल आणि मध्ये असे गाठी वगैरे होतील, सो ते चांगलं पण नाही लागणार. Then आपल्याला कंटिन्युअसली त्याला हलवायचं आहे. मध्ये इलायची पावडर टाकून घेतलेला आहे मी. इलायची पावडरने खूप जास्त टेस्ट येते, सो ते स्किप करू नका. आणि then चांगल्या प्रकारे कंटिन्युअसली हलवत जायचं आहे. थोडंसं ते मेल्ट होतं, सो आपल्याला घाबरायचं नाही आहे की हे पातळ झालं म्हणून, नाही ते तसंच होणार. आधी नंतर जे आहे ते अर्ध्या तासानंतर ते सेट होणार, जेव्हा आपण सेट करायला ठेवू तेव्हा. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते एकदम झालेलं आहे माझं, एकदम स्मूदी बॅटर झाल्यासारखं वाटतं. सो आता हे ह्या कंडिशनला आपल्याला गॅस जे आहे ते बंद करून ठेवायचा आहे. आणि इकडे साईडला जे आपण परात ठेवलेली होती ते ड्रायफ्रूट वगैरे टाकून त्याच्यावरती आपल्याला सगळं ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण कशाला पण तूप लावून घेऊ शकतो, तुम्ही ते आपलं जे उलतण वगैरे असतं किचनमधलं ते घेतलेलं आहे, त्याला चांगल्या प्रकारे तूप लावून घेतले जेणेकरून त्या चिटकून बसणार नाही. आणि चांगल्या प्रकारे सगळीकडे पसरत जायचं आहे. आपण हाताने पण असं बोटाने पसरू शकतो. सो असं प पटकन जे आहे ते पसरून घ्यायचं आहे आणि ह्याला अर्धा तास आपल्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास सेट झाल्यानंतर आपल्याला याला जे आहे ते बघायचं आहे. सो हे बघा, अर्धा तास सेट झालेला आहे इथे आणि चांगल्या प्रकारे थंड पण झालेलं आहे, कारण गरम होतं टाकल्या टाकल्यानंतर. थंड झाल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे याचे डिमोल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला याला. मी दुसरी परत त्याला लावलेली आहे आणि अशी उलटी करून घेतली, लगेच जे आहे ते डिमोल्ट होऊन गेले इझिली, कारण आपण खाली तूप लावलेलं होतं, सो इझिली होऊन गेलं. नंतर हे बघा, मस्त अशी बर्फी झालेली आहे. चाकूने मस्त पीसेस कट करून घ्या, एन्जॉय करा. एवढी भारी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते, जास्त वेळ पण घेत नाही आणि तेवढी अवघड पण नाही आहे. जे जे स्वयंपाक वगैरे असं ज्यांनी नवीन शिकलेलं आहे त्यांच्यासाठी तर खूप सोपी आणि खूप इझी रेसिपी आहे. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मला. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन छान रेसिपीज बघण्यासाठी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.